जेवताना तोंडी लावण्यासाठी मस्त चटपटीत झणझणीत दही मिरची रेसिपी आज आपण बनवणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 125 ग्रॅम म्हणजेच अर्धा पाव हिरवी मिरची घेतलेली आहे, धुवून निथळून घेतलेली आहे. आता याला मध्ये अशी चीर मारून घ्यायची आहे. तर या रेसिपीसाठी तिखट मिरच्या वापरायच्या, म्हणजे खूप छान होते दही मिरची. तर प्रत्येक मिरचीला अशी उभी चीर मारून घेतलेली आहे. तर हे पहा, सर्व मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता दही मिरचीसाठी आपण खास हा मसाला तयार करतोय. तर त्यासाठी इथे 1 चमचा धने, 1 चमचा जिरे घेतलेले आहे आणि आता 1 चमचा बडीशेप घ्यायची आहे. हे तीनही समप्रमाणात घेतलेले आहे. तर अर्धा पाव मिरचीसाठी आपण 1 चमचा धने, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा बडीशेप हलकीशी भाजून घेतलेली आहे. कोरडीच भाजून घ्यायची, तेल वगैरे टाकायचं नाही. तर छान खमंग वास येत तोपर्यंत आपण धने, जिरे, बडीशेप भाजून घेतलेली आहे. आणि आता ही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आणि थंड झाल्यावर याला आता कोरडंच फिरवून घेतलेलं आहे. हे पहा, अशी वाटून घेतलेली आहे मी. तुम्ही खलबत्त्यात सुद्धा वाटून घेऊ शकता. तर आता गॅसवर पुन्हा कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 पळी तेल घेतलेलं आहे, पाव चमचा मोहरी, थोडंसं हिंग टाकलेलं आहे. आता लगेचच या उभ्या चिरलेल्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि आपल्याला आता याला हलकेसे डाग येत तोपर्यंत भाजून घ्यायचे आहे. लो टू मीडियम गॅसवर आपल्याला याला हलकेसे डाग येत तोपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर हे पहा, याला हलकेसे डाग यायला लागलेले आहे. तर असे डाग येत तोपर्यंत मी मिरची भाजून घेतली. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. पाव चमचा हळद टाकली आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं मी. आता हळद आणि मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये आता आपल्याला जो आपण बनवून घेतलेला आहे मसाला धने, जिरे आणि बडीशेपचा, तो संपूर्ण टाकायचा आहे. तर मी जेवढा केला होता तो सर्व टाकलेला आहे. आणि आता गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवरच याला चांगलं मिक्स करून घ्यायचे. धने, जिरे, बडीशेप आपण आधीच भाजली होती, त्यामुळे गॅसची फ्लेम वाढवायची नाही, नाहीतर हे करपेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दही टाकायचं आहे. तर आज आपण दही मिरची बनवतोय, त्यामुळे याच्यामध्ये दही टाकायचे. तर हे चांगलं मिक्स केलं, साधारण 1 मिनिटभर असंच परतून घेतलं लो फ्लेमवर. धने, जिरे, बडीशेपचं जे वाटण आहे ते टाकल्यानंतर 1 मिनिटभर परतून घेतलं. नंतर आता त्याच्यामध्ये दही टाकायचे. आता दही टाकताना गॅस बंद करून घ्यायचा, म्हणजे कढईचं टेम्परेचर कमी करून घ्यायचं, म्हणजे दही फुटणार नाही. तर गॅस बंद केलेला आहे मी आणि मग दही टाकले 4 ते 5 चमचे. पोहे खायचे गच्च चमचे भरून मी 4 ते 5 चमचे दही टाकले. आता गॅस पुन्हा चालू करायचा दही टाकल्यानंतर. आता दही टाकल्यानंतर आता हे पूर्ण शिजवून घ्यायचं आहे मिरचीमध्ये दही पूर्ण हे घट्ट होतोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे मिरची. तर आपण मिरची परतत असताना मसाल्यामध्ये त्याच्यामध्ये बऱ्यापैकी शिजली होती आणि आता दह्यामध्ये पण लगेच शिजून जाते. तर मंद गॅसवर यातलं दही पूर्ण आटल्यानंतर आपली दही मिरची तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा.
आणि हे पहा किती छान अशी आपली मस्त चटपटीत झणझणीत दही मिरची तयार झालेली आहे. जेवताना तोंडी लावण्यासाठी वरण भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाण्यासाठी खूप छान लागते. भाजी नसेल तरीही चपाती भाकरीसोबत ही खूप छान लागते. तुम्ही एकदा बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल याची खात्री देते. आणि याआधीही मी ना लिंबू मिरचीची रेसिपी म्हणजे उकडलेली लिंबू मिरची रेसिपी शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ माझा खूप व्हायरल झाला. तुम्ही ती रेसिपीसुद्धा नसेल पाहिली तर नक्की पहा आणि ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा, दोन्ही तुम्हाला नक्कीच आवडेल. आजची दही मिरचीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी सोबतच बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळेल. भेटू पुन्हा, बाय बाय.